नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण उपवासाचा बटाट्याचा किस बनवणार आहोत. अजिबात काळा न पडणारा आणि वर्षभर टिकणारा आणि पांढरा शुभ्र असा आपण बटाट्याचा किस तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात.
चला तर आपण आता आलू किस बनवूया. बघा आता असे मोठ्या आकाराचे मी आलू घेतलेले आहेत. बघा आपल्याला सोलायला सुद्धा व्यवस्थित होतात आणि लांब सडक असल्याने आपल्याला आलूचा किस करण्यासाठी सुद्धा आपल्याला सोपं पडतं. बघा अशा पद्धतीने संपूर्ण आलूची मी साल काढून घेतलेली आहे. त्यासाठी बघा एक मोठं टोपलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भरपूर असं पाणी घेतलेलं आहे. आता जो आपण आलूचा किस करणार तो एक मोठी किसनी घेतलेली आहे जाड होलची, त्यामधूनच आपण आलूचा किस आपण तयार करून घेणार आहोत. आलूचा किस आपण आपण पाण्यामध्येच करून घ्यायचा, त्यामुळे जो आलूचा किस जर आपण बाहेर जर ठेवला तर तो लाल पडतो. पाण्यामध्ये घातल्याने आपला आलूचा किस काळा हा होत नाही. बघा अशा पद्धतीने संपूर्ण आलूचा किस आपण तयार करून घेऊया. तुम्हाला जर लांब सडक आलूचा किस हवा असेल तोच आलू जर तुम्ही आडवा असा पकडला तर आलूचा किस छान मस्त लांब सडक असा तयार होतो. पण मी अशा पद्धतीचा आलूचा किस तयार करून घेत आहे. बघा संपूर्ण आलूचा किस बघा अशा पद्धतीने आपण तयार करून घेऊया. बघा अशा पद्धतीचा आलूचा किस मी तयार केलेला आहे. आता संपूर्ण आलूचा किस सुद्धा मी पूर्ण तयार करून घेतलेला आहे. बघा आता मोठं टोपलं आहे आणि भरपूर त्यामध्ये पाणी येतं. अशा पद्धतीने बघा हाताने चोळून मी संपूर्ण जो आलूचा किस आहे तो व्यवस्थित असा धुवून घेते. बघा याच्यामधला जो स्टार्च आहे तो पूर्णपणे निघून जातो अशा पद्धतीने धुतल्याने. हा संपूर्ण जो आलूचा किस आहे मी तीन वेळा पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. बघा असा धुतल्याने जो आलूचा स्टार्च आहे हा पूर्णपणे निघून जातो. बघा आता हा पूर्णपणे काढून घेऊया आणि परत एका मोठ्या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घेऊया आणि त्यामध्ये परत हा आलूचा किस आपण धुवून घेऊया. असं केल्याने आलूचा चिप्स आपला लाल सुद्धा पडत नाही, त्यामुळे जो आपला आलूचा किस मस्त छान पांढरा शुभ्र असा हा तयार होतो. बघा छान व्यवस्थित मोकळ्या पाण्यामध्ये धुतल्याने बघा आलूचा किस सुद्धा मस्त व्यवस्थित असा धुतला जातो. परत मी एका पाण्याने स्वच्छ असा धुवून घेत आहे. त्यानंतर बघा आलूचा किस धुवून झालेला आहे. त्यानंतर बघा मी गॅसवरती छान एक मोठ्या पातेल्यामध्ये भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी चार चम्मच मीठ घालून घेतलेलं आहे. आता पाण्याला छान खडखडून उकळी आणू आणून घेऊया एक. त्यानंतर तुरटीचा मोठा एक खडा आहे माझ्याकडे, असा दोन ते तीन वेळा हा तुरटीचा खडा आपण पाण्यामध्ये फिरून घेऊया. तुमच्याकडे जर बारीक केलेली तुरटी असेल तर तुम्ही अर्धा अर्धा चम्मच तुरटी टाकू शकता. आता आपण उकळत्या पाण्यामध्ये जो आलूचा किस आहे तो घालून घेऊया आणि आठ ते नऊ मिनिटं छान आपण आलूचा किस व्यवस्थित शिजून घेऊया. आलूचा किस शिजला की बघा तो असं पूर्णपणे आपल्याला असा ट्रान्सपरंट दिसतो आणि न कसं दाबल्या पर लगेच असा आलूचा किस दबला जातो. आता अशा पद्धतीने बघा आपला आलूचा किस आपण शिजवून घेतलेला आहे आणि एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊया.
चाळणीमध्ये पूर्णपणे आपण जो आलूचा किस आहे हा निथळायला ठेवूया आणि पाणी पूर्णपणे काढल्यानंतर आपण एका प्लास्टिकच्या पन्नीवरती तुम्ही अशा पद्धतीने सुकायला ठेवूया. तुमच्याकडे जर प्लास्टिकचा कागद नसेल तर तुम्ही चाळीवर सुद्धा आमचा आलूचा किस आहे तो वाळायला घालू शकता. बघा मस्त असा हा आलूचा किस तयार होतो. दोन दिवस कडकडीत छान ऊन दिल्यानंतर आलूचा किस मस्त व्यवस्थित आपला तयार होतो. वाळल्यानंतर आलूचा किस पाहूया. बघा किती छान मस्त पांढरा शुभ्र असा आपला आलूचा किस तयार झालेला आहे. बघा मस्त असा आलूचा किस तयार झालेला मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवत आहे. बघा तेलामध्ये टाकलं कारण लगेच मस्त आलूचा किस फुलून फुलून वरती येतो. बघा अशा पद्धतीचा आलूचा किस या उन्हाळ्याच्या वाळवणामध्ये तुम्ही नक्की बनवून बघा. उपवासासाठी किंवा मुलांना दुपारी खाण्यासाठी तुम्ही बनवून देऊ शकता. बघा किती छान मस्त आलूचा किस तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझा रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. बघा छान असं मस्त आपला आलूचा किस तयार झालेला आहे. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.